भाई, उद्या काय प्रचार आहे तुमचा?
सभा आहे, तर काय आव्हान असणार आहे?
जालना शहर महानगरपालिकेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मनसे युतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांची जाहीर
लोणीकरला बातमी टाइमला ते पेपरला बातमी गेली, परेशान झालं ते. बबनराव लोणीकर त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा.
सभा दिनांक 8 जानेवारी गुरुवार रोजी दुपारी 2:30 वाजता गांधी चमन जुना जालना येथे आयोजित करण्यात आली आहे.
त्यावेळेस मी गेलो. ते आल्यावर माझा सरपंच आहे.
आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय माजी आमदार अरविंदराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली उद्या होणाऱ्या जाहीर सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो.
आता त्याच्या हातात.
यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नादर काजी, युवा काँग्रेसचे अध्यक्ष सुरजजी चव्हाण साहेब आणि या आमदार विक्रम काळे साहेब, त्याचप्रमाणे आमचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय मधुकररावजी अडदर साहेब आणि आमचे जिल्ह्यातील दोन्ही माजी आमदार आदरणीय सुरेशकुमारजी जेथलिया, शिवाजीराव चोथे साहेब आणि आमच्या महिला प्रदेशच्या शकुंतलाताई कदम आदी मान्यवर प्रदेश पदाधिकारी आणि जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. मी यावेळी आवाहन करतो की जालना शहरातील राष्ट्रवादी पक्षाचे सर्व उमेदवार, मनसेचे उमेदवार, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, मतदार यांनी आमचे नेते आदरणीय सुनील तटकरे साहेब यांच्या सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती करतो.